अहिल्यादेवी होळकरांनी या बारवेची निर्मिती केली, इथे मंदिर बांधलेलं. ही समाधी काशीगीर बाबांची. त्याच्यामुळे इथले जे श्वापद आहेत ते हळूहळू दुसरीकडे गेले, स्थलांतर केले त्यांनी जागा.
हा.
शिल्पकार घेऊन आले, ते हात छन्नी हातोडी घेऊन आले. Mahadev Swayambhu आहे, तसं गणपती सुद्धा Swayambhu आहे.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझा आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये आपण भेट देणार आहोत जालना जिल्ह्यातील Ambad शहरामध्ये असलेल्या Swayambhu महादेवाच्या मंदिराला. जे मंदिर अतिशय सुंदर आहे, निसर्गरम्य ठिकाणी आहे आणि या मंदिराचा इतिहासही फार महत्वाचा आहे. तर मग आजच्या ब्लॉग मध्ये आपण या मंदिराला भेट देऊयात, या मंदिरात सविस्तर माहिती घेऊयात आणि मंदिरामागचा असलेला इतिहासही समजून घेऊयात. तर मग कसल्या प्रकारचं उशीर न करता सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर जय श्रीराम मित्रांनो, जसे की आता आपण निघालेलो आहोत Swayambhu महादेवाच्या मंदिराकडे जाण्यासाठी. तर हे Swayambhu महादेवाचे मंदिर Ambad शहराच्या दक्षिण दिशेला साधारणतः तीन ते चार किलोमीटरांच्या अंतरावरती आहे. तर चला मग भेटूयात आता थेट Swayambhu महादेवाच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो, जसं की आता आपण श्री Swayambhu mahadev mandir ambad या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर आता आपल्याला या मंदिराची व मंदिर परिसराची सविस्तर माहिती श्री रामजी लांडे सर हे देतील.
नमस्कार, मी रामभाऊ लांडे, इतिहास संशोधक, होळकरशाही Ambad. आणि Ambad शहराचा प्राचीन मध्ययुगीन काळातला जो इतिहास आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. शहरातील दक्षिणेला असलेल्या महादेवाच्या डोंगरावर आपण आलेलो आहोत. हा येथील मंदिराचं वास्तव्य, मंदिर निर्मिती आणि मंदिरात परिसरात असलेल्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. चला तर मग या ठिकाणी असलेली होळकर बाव बारव आणि की काशीगीर बाबांची समाधी बघूया. चला.
इकडे या साईडला का मंदिर आपलं वर आहे आणि इकडे समजा बारा आहे का?
हो हा,
हा बारा समजा कोणत्या काळातला असेल? चालू शकतो का?
अहिल्यादेवी होळकरांनी या बारवेची निर्मिती केली, इथे मंदिर बांधलेलं आहे.
हा.
म्हणजे पूर्वी एक चारशे वर्षापूर्वी या ठिकाणी या डोंगरावर एक महादेवाचं मंदिर होतं.
हा.
खरं तर ही वाट होती एक, इकडं कासरवाडी, बनटाकळी हा तांडा, रामनगर तांडा, झेरपी तांडा, ही सगळी मंडळी इकडे यायची, शिरनेरची लोक यायची इथे.
हा हा. हा. हा.
आणि मग इथं एक शिवाचं महादेवाचं मंदिर होतं जुनं.
हा.
पुढे भाविकांची संख्या वाढली, त्यानंतर इथं काशीगीर बाबा म्हणून थोर तपस्वी होऊन गेले.
हा हा. अच्छा.
खरं तर हे तपस्या करण्याचं ठिकाण आहे.
हा हा.
हिंदू धर्मातील अनेक साधू संत या ठिकाणी तपस्या करण्यासाठी यायचे आणि मग त्यांच्या पाऊल खुणा या परिसरात पाहायला मिळतात.
हा.
आता इथं काशीगीर बाबांची समाधी आहे.
हा.
काशीगीर बाबांच्या समाधीचा एक मोठा विषय आहे, रंजक कहाणी आहे की काशीगीर बाबावर प्रेम करणारी जी मंडळी आहे किंवा त्यांची जी अनुयायी आहेत,
शिष्य. हा हा.
तर त्यांनी सांगितलं की बाबा तुमचं वास्तव्य आमच्या गावातही पाहिजे, म्हणून शिर त्यांनी तिथं दिलं.
अच्छा.
तर त्या शिर दिल्यामुळे त्या गावाला नाव पडलं शिरनेर.
अच्छा.
आणि धड येथे असल्यामुळं इथं त्यांचं इथं त्यांची समाधी आहे. तर ही काशीगीर बाबांची मोठी समाधी आहे.
ते नेम म्हणजे ते कुठलचे होते असे समजा?
काशीगीर बाबांची काही पार्श्व म्हणजे त्यांच्याबद्दल फार काही माहिती नाही, पण इथं जे भाविक येतात, इथं दिवा वगैरे जे लावतात, दिवाबत्ती करतात, तर त्यांच्या माध्यमातूनच आपल्याला काशीगीर बाबांची इथं माहिती मिळते.
हा हा. हा. हा हा. हा.
आपण ज्यावेळेस हे बारव संवर्धन केलं त्यावेळेस काशीगीर बाबांची आपल्याला माहिती मिळाली.
हा. अच्छा, ही त्यांची समाधी आहे.
हम्म ही समाधी काशीगीर बाबांची. इथे एक छोटा दगडी चबुतरा होता.
हा.
पशुपालक बांधवांनी एकत्र येऊन कासारवाडी, Ambad या लोकांनी येऊन त्याला समाधीचं स्वरूप दिलं.
हा.
बाबांची परवानगी घेतली तिथं.
हा.
म्हणजे इथे काही करायचं असेल तर त्यांच्या मर्जीनंच होतं इथं काशीगीर बाबांच्या.
अच्छा. अच्छा.
ज्यावेळेस आम्ही बारव संवर्धन केलं, कार्य केलं टीमना, त्यावेळेस खूप साऱ्या गोष्टी या ठिकाणी अनुभवाला आल्या.
हा. हा. हम्म हम्म. ही बारो पण जुनी समजा फार.
हा, जुनी बारव आहे. हिला आम्ही लॉकडाऊन मध्ये लोकवर्गणी करून आणि श्रमदानातून याचं संवर्धन केलेलं आहे. याचं ही पूर्ण पडायला आलती.
हा हा. हा.
ह्या इथून पूर्ण जे दगडी बांधकाम आहे त्या दगडी बांधकामाला पूर्ण आम्ही परत त्याला रिस्टोर केलं.
हा.
त्याला हे बारव बुजू नये, ह्या बारव्याचा उपयोग व्हावा म्हणून.
हा हा. हा. हम्म.
बारव नंतर भरली होती पाण्यानं, आता परत पाऊस नसल्यामुळं बारवेला पाणी नाही आणि झाडं झुडं पडल्यामुळं पुन्हा बारवेची दुरावस्था झाली.
हा. हा.
तर या बारव्याचं संवर्धन करण्याची गरज आहे.
हा. इकडून दाखव वाटलं, इकडून इकडून रस्ता आहे खाली यायला.
हा, एका शिवलिंग आकाराची होळकर बारव आहे.
हा, हे समजा परत आलती का पूर्वी? हा, शिवलिंग आकार याचा.
हा, म्हणजे ही बारव बारवेचा उपयोग यासाठी होता की इथं सगळे जे पशु आहेत इथे जंगलामध्ये वंचर जे आहेत, इथे हरणींचा मोठा कळप आहे.
हम्म हम्म. हा हा.
इथे चरण्यासाठी अनेक शेळ्या, मेंढ्या, गाई, वासरे येतात.
हा.
तर त्या त्यांना सुद्धा पाणी मिळालं पाहिजे आणि महादेवाच्या नित्यपूजेसाठी ह्या बारवेचा वापर केला जायचा.
बाराचा अच्छा.
ज्यावेळेस अहिल्यादेवींनी वरती मंदिर निर्माण केलं त्यावेळेस ह्या बारवेचं देखील या ठिकाणी निर्माण झालं.
हम्म.
Ambad शहरामध्ये खंडोबा मंदिर, मत्स्योदरी देवी मंदिर यांचं ज्यावेळेस जीर्णोद्धार झाला, नवीन मंदिर बांधकाम झाले, त्यावेळेस ह्या डोंगरातूनच चांगला दगड काढला
हा. हा हा.
अच्छा.
हा, म्हणजे सातत्यानं होळकर टाकीचं काम सुरू होतं.
हा.
होळकर टाकी म्हणजे या शहरामध्ये ज्या वास्तू उभ्या राहिल्या होळकर काळामध्ये, कालखंडामध्ये, Ambad शहरातल्या चार वेशी, जालना वेस, शहागड वेस, पैठण वेस आणि अहिल्यापुरा, म्हणजे ज्याला आपण महाराष्ट्र द्वार म्हणतो, हे दगडी कामासाठी, विटाच्या कामासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर माती काम, माती खोदण्यात आली, दगड काढण्यात आली.
हा हा हा. हा महाराष्ट्र. हा.
तर ह्या दोन्ही डोंगरातलेच दगड होते ते.
अच्छा.
हा, ह्या डोंगरापासूनच वाडे मंदिरांची निर्मिती झाली आणि मग त्यातूनच ही बारव सुद्धा बांधल्या गेली.
अच्छा.
आता वरती आपण महादेवाच्या मंदिरात जाणारच आहोत, त्याची एक कथा आहे.
हा.
हा Swayambhu mahadev आहे.
अच्छा.
तसं अनेक ठिकाणी बारा ज्योतिर्लिंग जसे तिथं महादेवाचा अंश आहे, महादेवाची ज्योत आहे, तर तसं ह्या देखील मंदिराची एक कथा आहे.
हा हा. अच्छा.
आपण ती आपण वर गेल्यावर जाणून घेऊ.
चालतंय.
जागा आहे, हे जे घनदाट जंगल आहे, तर पूर्वी शंभर सव्वाशे वर्षापूर्वी या परिसरामध्ये वाघाचं वास्तव्य होतं. एक तीस वर्षापूर्वी या भागामध्ये वाघ पाहिलेला.
हा.
इथल्या एका मेंढपाळ महिलेला वाघानं जखमी केलं होतं.
हा.
त्यानंतर वन विभागानं तो वाघ बंदिस्त करून या ठिकाणाहून नेला. तो पूर्वी या ठिकाणी खूप घनदाट जंगल होतं. तर मानवी वस्तीसाठी अनेक जंगलतोड झाली, म्हणजे जे घनदाट होतं ते आता विरळ जंगल झालं.
हा हा.
पूर्वी हे सगळं झाडी होती, इथे मंदिर दिसत नव्हतं, डोंगर दिसत नव्हता.
हा हा.
परंतु मानवी हस्तक्षेपामुळं वन कमी झालं, त्याच्यामुळे इथले जे श्वापद आहेत ते हळूहळू दुसरीकडे गेले, स्थलांतर केले त्यांनी जागा.
हा हा. हा हा.
आता केवळ इथे हरणी असतात, काही प्रमाणावर कोल्हे, लांडगे अशी श्वापद या ठिकाणी पाहायला मिळतात, म्हणून याला हा मोर पण असतो.
हम्म, हम्म. हा हा. मोर वगैरे पण भरपूर पाहिजे. हा हा.
तर हे वाघाचं खोरं म्हणून प्रसिद्ध होते.
अच्छा.
हा, याला वाघदारा, वाघाचं खोरं असं वेगवेगळी नावं होती इथे.
हा.
हा,
या ठिकाणी समजा वाघदारा म्हणते समजा.
हो हो हो
हा, इथं वाघाचं वास्तव्य होतं समजा त्यावेळी.
हो हो हो.
या हा रोड पायापासूनच झालेला आहे आपला समजा.
नाही, पाऊलवाट होती ही सगळी, पाऊलवाट जाण्याची पाऊलवाट होती.
हा. हा.
आणि मग हे सगळे पशुपालक वरती जायचे ना डोंगरावर, मग पशूंच्या पाऊल खुणांनी जी वाट तयार झाली त्याला पुढे लोकांनी येण्या जाण्याचा मार्ग तयार केला.
हा हा. हा. हा हा.
म्हणजे काठावरचा रस्ता आहे हा.
हा हा का?
हा, एखाद्या आपण ज्यावेळेस घाटात जातो ना त्या पद्धतीने जसं काठा काठावरून सोयीचा रस्ता तयार होतो, या सगळ्या वाटा पशु म्हणजे शेळी मेंढ्यांनी तयार केल्या, म्हणजे त्यांनी शोधलेला वाट वाट आहे.
हा. हा हा. अच्छा अच्छा.
हा हा, त्यांच्या पावलाच्या हिशोबाने पुढे ही वाट तयार झाली.
मग त्यांच्या पावलाच्या हिशोबाने हा रोड तयार केलाय.
मग याच्यातले जे अडथळे आहेत, खालीवर जागा आहे त्याला सपाट करून इथं पूर्वी मातीकाम केलं, मातीकाम केल्यानंतर डांबरी रस्ता झाला.
हा. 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 हा.
आणि डांबरी रस्ता झाल्यानंतर परत मग मधल्या काळामध्ये हा सिमेंटचा रस्ता तयार करण्यात आला.
हा हा याच्या आधी लोक कुठून जायचे मंदिरात?
दोन रस्ते होते, एक तर झाडीतून जायचे आणि काही लोक ह्या या रस्त्याने जायचे, पाऊल वाट होती.
हा. अच्छा.
हा हा तर खाली मारुतीचं मंदिर आहे इथे खाली.
इथं खाली आपलं काय? अच्छा, इथं खाली मारुती मंदिर.
हा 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 इथे एक संत महंत या ठिकाणी आले होते साधना करण्यासाठी.
हा
तर त्यांनी इथे मारुतीची स्थापना केली आणि पुढे काही मग भाविकांनी मिळून तो जो उघडा मारुती आहे जो, तर त्याला शेड केलं, म्हणजे मंदिर केलं या ठिकाणी.
हा
आज मंदिर आणि पायऱ्या आहेत.
हा
ज्यावेळेस इथे भाविक दर्शनाला येतात महादेवाला तर हे मारुतीचं सुद्धा या ठिकाणी दर्शन घेतात.
हा
जागरूक असलेलं हे मारुती मंदिर आहे.
हा अच्छा, इथं खाली मंदिर मारुती.
हे खाली मंदिर आहे इथे.
हा, ते पहिले उघड होतं.
हे डोंगर कड्यावर असलेलं महादेवाचं मंदिर आहे, याला Swayambhu mahadev मंदिर म्हणतात. तर इथं काही शिवलिंग नाही. आपण ज्यावेळेस बऱ्यापैकी महादेवाच्या मंदिरात जातो तर आपल्याला त्या ठिकाणी महादेवाचं शिवलिंग पाहायला मिळतं.
हा हा
इथे या मंदिरात काही शिवलिंग नाही. इथे आहे Swayambhu mahadev. ज्यावेळेस ह्या ह्या डोंगराचा जो भाग आहे तिथून पाणी यायचं, तिथं लोकांची श्रद्धा होती की इथं महादेवाचं वास्तव्य आहे.
हा
मग काही मंडळींनी एक त्या महादेवाला आकार देण्यासाठी म्हणजे शिल्पकार घेऊन आले, ते हात छन्नी हातोडी घेऊन आले आणि त्यांनी एक घाव घातल्यानंतर त्या खडकातून रक्त येऊ लागलं आणि मग तो तिथं देवाचं वास्तव्य असल्याचं तिथं साक्षात्कार झाला.
हा हा
आणि मग त्यानंतर इथे ह्याच महादेवाची या ठिकाणी पूजा होऊ लागली. तर हे सुद्धा प्राचीन मंदिर आहे. अहिल्यादेवी होळकरांनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि मग हे मंदिर बांधलं त्यांनी इथे दगडाचं.
हम्म.
छोटंसंच मंदिर आहे, आजही तेच आहे. मग हे ते खूप सारे भाविक येतात. श्रावण महिन्यात यात्रा असते, वेगवेगळ्या उत्सवाला सुद्धा महाशिवरात्रीला मोठी यात्रा असते. शहरा या भागा शहरातली शिरनेर असेल, पारनेर असेल, लालवाडी, बोरी, पांगरखेडा, कासारवाडी, बनटाकळी, रामनगर तांडा अशा वेगवेगळ्या भागातली मंडळी या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात.
कासारवाडी वगैरे. हम्म.
हे या या भागातलं हे जागरूक देवस्थान म्हणून नावारूपाला आलेलं आहे.
या महादेवाच्या मंदिराची पूजा करण्याचा जो पुजारी म्हणून ज्यांचा मान आहे ते कासारवाडीचे साखरे पाटील, साखरे घराण्याकडं हा मान आहे. त्यांचं एक घर इथे महादेवाच्या पूजेच्या निमित्तानं Ambad मध्ये स्थायिक झालेले आहे.
हा
आणि इथे दोनशे सदोतीस गावाचा हा परगणा होता Ambad. होळकरशाहीमध्ये हा अहिल्यादेवींचा खाजगी परगणा होता दोनशे सदोतीस गावांचा. तर ह्या महादेवाच्या पूजेसाठी या दोनशे सदोतीस गावातून प्रत्येक गावातून एक शेर गुळ आणि एक शेर तेल ह्या मंदिराला देण्याची पद्धत होती. आणि मग ती पूर्ण वर्षभराची वहिवाट ह्या साखरे परिवारानं करायची, त्यांचा तो मान होता. आजही साखरे परिवार त्यांच्या घराण्यातली माणसं महादेवाची पूजा पुजारी पण इथलं करतात ते. तर तीनशे वर्षापासून जसं अहिल्यादेवींनी मंदिर जीर्णोद्धार केला, पुजारी नियुक्त केला, बारव बांधली, इथं जे व्यवस्था दिली, इथे पूर्वी महादेवाच्या ह्या मंदिरात येण्यासाठी खूप कडतर वाट होती, हे सपाट रस्ता नव्हता, लोकांना असं वाट शोधित शोधित यावं लागत असे.
हा हा यावं लागायचं. हा
तर पुढे लोकांची गर्दी होऊ लागली म्हणून हे सगळं डेव्हलपमेंट या ठिकाणी पाहायला मिळते. हे होळकरकालीन नंदी आहे हा, आता झिजला हा, त्याला रंग दिल्यामुळं ह्याचं जे मूळ स्वरूप आहे ते ह्या रंगामुळे झाकलं गेलं.
हा हा नंदी पण तेव्हाच. हा हा हम्म. हा हा
तर त्याच्यावर नक्षीकाम केलेलं आहे ह्या नंदीमध्ये.
हा याच्यावर नक्षीकाम पण आहे.
हा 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 जसा इथे Mahadev Swayambhu आहे तसं गणपती सुद्धा Swayambhu आहे.
हा हे जे आपण मंदिर पाहिलं, हे वाटलं हे गणपतीचं मंदिर बघू.
हे बाजूला गणपतीचं मंदिर.
हे म- हा गणपती पण स्वयंभूच आहे का?
हा, नाही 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 नाही
मला वाटलं हे नंतर बा- बा- हा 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 गणपती समजा हे पण स्वयंभूच आहे बस.
हा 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 हो, स्वयंभूच आहे, स्वयंभूच आहे. आणि ह्या सगळ्या परिसरामधल्या भाविकांची इथल्या ह्या दोन्ही म्हणजे Matsyodari देवी, खंडोबा मंदिर, हे महादेवाचं मंदिर, इथं नितांत श्रद्धा आहे इथे.
हा हा
म्हणजे जी हे Swayambhu असल्यामुळं जसं बारा ज्योतिर्लिंगाचं महत्व आहे तसंच इथंही महत्व आहे. आता इथलं इथं मुरबाड जमीन मुरबाड आहे खरं काय, पाऊस पडला की इथली माती वाहून जाते, मुरुम वाहून जातो. मग इथे कितीही बांधकाम केलं तर बाकीचं सगळं बघा वाहून जातं. इथं फरशी बसवलेली ते परत आता हे खचलं ते, परंतु हे मंदिर पूर्ण दगडामध्ये बांधलेलं आहे
हा हा हे ढसाळ होतं ना पाठीमागे. हा हे मंदिर कोणत्या तीनशे वर्षापूर्वी?
अडीचशे वर्षापूर्वी अहिल्यादेवींच्या काळामध्ये.
अच्छा अच्छा
याचं खरं तर हे याच्या आधी मंदिर होतं, कारण इथे ह्या परिसरामध्ये खूप सारे अवशेष आहेत.
हा हा
पावसाळ्यामध्ये अनेक सारे दगड या ठिकाणाहून वाहून खाली गेलेले आहेत, काही बांधकामात डब दबलेले आहेत ते.
हा हा हा
तर अशा पद्धतीनं हे महादेवाचं Swayambhu मंदिर आहे. आपण आतमध्ये आहेत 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 ते अनेक ठिकाणी इथे पाहायला मिळतात, अवशेष रूपानं ते विखुरलेले आहेत.
म्हणजे त्या जुन्या मंदिराचे दगड आणखीन पण खाली सापडतात का? हा हा हा
ते खरं तर एका जागी ठेवले असते तर ते इतिहासाचं, त्याच्या आधी हे मंदिर होतं इथे महादेवाचं.
हा हा म्हणजे अहिल्या देवींनी जेव्हा जीर्णोद्धार केला त्याच्या अगोदर पण मंदिर होतं. हा हा आणि त्यांनी त्याचा पुनर्जीर्णोद्धार केला.
हो हो हो, इथे एक मंदिर होतं.
अच्छा तसं आहे. हा
आता ते मंदिराची निश्चित जागा आपल्याला माहित नाही. इथे इथे काही जुन्या काही वर्षापूर्वी इथे मूर्त्या सुद्धा पाहायला मिळत होत्या, भंगलेल्या मूर्त्या ज्या आहेत ते इथे पाहायला मिळायच्या.
हा हा हो का?
काही लोक म्हणायचे बाहेरून अनेक लोकांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला, तिथल्या जुन्या मूर्त्या इथे आणून ठेवल्या.
वेगवेगळ्या कथा आहेत, आता मौखिक कथा आहेत त्या, परंतु ह्या महादेवाच्या मंदिराचं जीर्णो मंदिराचं बांधकाम अहिल्यादेवींनी केलं ह्याची होळकरशाहीच्या इतिहासामध्ये नोंद आहे.
हा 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 हम्म. नोंद आहे. हा
या या मंदिराच्या अनेक कथा, दंतकथा फार प्रसिद्ध आहेत. आता ह्या कथा कशा तयार झाल्यात की ज्यांना अनुभव आला त्यांनी ती कथा लोकांना सांगितली, म्हणजे तो अनुभव सांगितला आणि त्याची एक कथा तयार झाली.
हम्म.
कारण आपल्या लोकसंस्कृतीमध्ये या कथांना खूप सारं महत्व आहे.
हम्म.
वेगवेगळी माणसं इथं तपश्चर्या करण्यासाठी, आश्रम करण्यासाठी या ठिकाणी आली. अनेक दिवस त्यांचं वास्तव्य राहिलं आणि मग इथून परत ते दुसरीकडे स्थलांतरित झाले. आता इथं सातत्यानं धार्मिक कार्य सुरू असतात. श्रावण महिन्यामध्ये नित्य पूजा असते, दर सोमवारी महाअभिषेक असतो, खूप साऱ्या लोकांची इथे दर्शनासाठी गर्दी असते. आणि इथे भंडारे सुद्धा होतात. इथं आषाढीला होतो, महाशिवरात्रीला होतो, श्रावण महिन्यामध्ये होतो. अशा वेगवेगळ्या पर्वावर इथं अन्नदान मोठ्या प्रमाणावर होतं. काकासाहेब कटारे यांनी मधल्या काळामध्ये हे सगळं डेव्हलपमेंट जे केले, स्लॅब वगैरे इथे ज्या भौतिक सुविधा दिल्या भाविकांच्या, भाविकांना इथे पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळावं, इथे अन्न तयार करण्यासाठी इथे त्यांनी अन्नछत्र तयार केलं, अनेक साधनं या ठिकाणी उपलब्ध करून दिले. आणि या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अन्नदान सुरू असतं महाशिवरात्रीच्या निमित्तानं.
हम्म. हम्म.
जे दर्शनाला लोक येतात त्यांना इथं साबुदाणा खिचडी, केळी वाटप केल्या जाते.
हा हा
इथे छोटीशी जत्रा पण भरते. इथं खेळणी येतात, म्हणजे पारंपरिक शेंगदाण्याची चिक्की तयार करणारे किंवा लेवड्या, फुटाणे, ही सगळी पारंपरिक मंडळी या ठिकाणी येतात.
हम्म.
तर ती एक यात्रेचं स्वरूप या महादेवाच्या मंदिराला त्या श्रावण महिन्यामध्ये हे मिळतं.
हम्म.
आणि हा जो परिसर आहे या ठिकाणी ह्याला सीताबरड नाव आहे, याला खालपासून वरपर्यंत वेगवेगळे नाव आहेत.
का वाढली?
तर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर सीताफळाची झाडं होती, खैराचं झाड होते इथं.
हा हा हम्म.
आणि नाही म्हणजे साधन संपत्तीनं संपन्न असा हा सगळा भाग होता. आणि मग मधल्या काळामध्ये जंगलतोड झाली, पण ह्या जमिनीचं, ह्या जंगलाचं एक खास, कितीही झाडं कमी झाली तर ती पावसाळ्यात पुन्हा येतात.
हां.
म्हणजे जसं तोडलं झाड की पुन्हा ते खाली बिया पडतात, पुन्हा ते झाड येतं.
हं.
तर म्हणजे झाडांची संख्या कमी झाली की पुन्हा पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर झाडं येतात.
हं.
त्याच्यामुळे जंगल हे या जंगलाचं अस्तित्व या ठिकाणी टिकून आहे. इथं खूप सारी वनौषधी असलेली सुद्धा झाडं आहेत. एक दहा वीस वर्षापूर्वी इथे अनेक म्हणजे जे जडीबुटीचं जे ज्यांना ज्ञान आहे वनौषधीचं, ती माणसं इथून वनौषधी घेऊन जायची, आजही घेऊन जातात इथून.
हं. हां. हां.
तर इथं ज्यांना त्या झाडाबद्दल, वेलीबद्दल, औषधी झाडांबद्दल ज्यांना माहिती ते आजही या ठिकाणाहून येऊन जातात ते. आता लोक येणाऱ्या लोकांची संख्या वाढली, त्याच्यामुळं अनेक म्हणजे अज्ञानामुळं किंवा दुर्लक्षामुळं हे सगळी वनसंपदा नष्ट होत आहे.
हां, हां. हं.
परंतु जिथं आहे तिथं अनेक लोकांना माहिती आहे आणि खूप सारी झाडे आहेत वेगवेगळ्या पद्धतीची, जवळपास सत्तर ते ऐंशी प्रकारची झाडे या वनामध्ये पाहायला मिळते.
हां, हां.
त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या आहे ती सीताफळाची.
सीताफळ. हां.
मग हे स्वातंत्र्याच्या नंतर वन विभागानं हे राखीव जंगल म्हणून याला फॉरेस्ट विभागामध्ये याला गेलं.
हां, हां.
तर मग वन विभागानं जी काही झाडं लावली, प्लांटेशन केलं, मग त्याच्यापासून जे जर्मिनेशन झालं, म्हणजे जी विदेशी झाडं या ठिकाणी लावली, मग त्याच्या बियापासून, त्याच्या फळापासून, पानापासून ही मग हे वेगवेगळी झाडांची संख्या वाढली.
हं. अच्छा.
परंतु जे वड, पिंपळ, उंबर, लिंब, सुबाबळ असेल, सीताफळ असेल, खैर असेल, हे झाडांची संख्या कमी झाली आणि त्या झाडांची संख्या वाढली.
येस.
मात्र सीताफळाच्या झाडाची संख्या आज मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पाहायला मिळते.
अजूनही आपल्याला पाहायला भरपूर खाली.
हा,
आणि ते खैराच्या झाडाचा म्हणजे काय उपयोग होतो समजा?
खैराच्या झाडाचा उपयोग कात तयार करण्यासाठी, काताचं झाड येते आणि त्याच्यापासून पेपर तयार होतो.
हां. हां.
आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर का पांढऱ्या कागदाचं जे उत्पादन होतं तर ते खैराच्या झाडापासून होतं, त्याच्यापासून पेपर तयार होतो.
उत्पादन हां. हां.
तर आपल्या देशामध्ये खैराचं फार मोठं उत्पादन आहे आणि त्याचा एक मोठा साठा आपल्या तालुक्यात आहे.
हां, हां.
चिंचखेड, जामखेड, Ambad, नांदी या सगळ्या भागामध्ये डोंगरावर प्रामुख्यानं खैराची झाडं आढळतात.
हां, हां.
खैराचं झाडाची जी साल आहे खा, तर ती खाल्ल्यानंतर जीभ लाल होते.
अच्छा. मग त्याच्यापासून हां, हां.
हा, म्हणजे जो आपण कात खात होतो तर ते काताचाच प्रकार आहे. तर
हां.
जी झाडं ओळखणारी माणसं आहेत तर ती त्यांना बरोबर ओळखू येतो.
हां, हां. हं, हं.
आपल्याला काय सगळी झाडं सारखीच आहे निस जंगलामध्ये असं.
हां, तेवढं आहे. ते ज्यांनी अभ्यास केला त्यांना.
हा, आता जी प्रामुख्यानं आपल्याला वड ओळखू येतो, पिंपळ ओळखू येतो, लिंब, बदामाचं वृक्ष, आता हा मोठा वटवृक्ष आहे, तर ही ओळखू येतात.
हां, हां.
अनेक झाडांची जी नावं ठेवलेली ती आपल्याला माहीत नसते, म्हणून आपण ते त्याच्याबद्दल एक वेगळी माहिती असते.
हं.
नाहीतर इथं संशोधन केलं झाडाचं तर इथं जवळपास सत्तर प्रकारची विविध प्रजातीची झाडे पाहायला मिळतात.
हं. हां, हां.
हा, म्हणजे त्याचे वेगवेगळे वैशिष्ट्य, गुणधर्म आहेत त्याच्यामध्ये.
आणि या मंदिराची जी आख्यायिका सांगितली जाते की ते काय म्हणजे ते हे करत असताना
हा, इथं मंदिर, इथं ज्यावेळेस मंदिर बांधायचं होतं, इथं शिवलिंग घडवायचं होतं, तर मग ते पाथरवट घेऊन आले तिथं.
हा हा.
म्हणजे जे मूर्ती घडवतात त्यांना छन्नीचा घाव घातला की तिथून रक्त आलं तिथून आणि त्याला साक्षात्कार झाला तिथं.
अच्छा, हे जे हा.
म्हणजे ते वेगवेगळ्या आता ते वेगवेगळ्या लोकांच्या तोंडून आलेले ह्या कथा आहेत.
हा बरोबर.
मग तेव्हापासून इथं काही घडीव मूर्ती नाही, म्हणजे शिवलिंग नाही इथं.
हा हा. जसं इथे
हा, इथं जसं काशी याला केदारनाथला जसं ते ह्याचीच पूजा करतात तशा पद्धतीनंच या ठिकाणी ह्या महादेवाची पूजा करतात.
यांचे हे हा इथं शिवलिंग नाही.
महादेवाचं अस्तित्व आहे, महादेवाचा अंश आहे इथं आणि त्यालाच मग त्या त्याची पूजा अर्चा होते आणि त्याचं म्हणजे जागरूक देवस्थान म्हणून सुद्धा या महादेवाचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो.
हा हम्म.
भावी पंचक्रोशीतील भाविकांची नितांत श्रद्धा आहे आणि काही लोक खूप सात दिवसाला किंवा दर सोमवारी या ठिकाणी दर्शनाला येत असतात.
हा. काही जण रोज येणारे पण आहेत.
रोज येणारे पण आहेत इथे.
हा, रोज येणार.
काही लोक नित्य नियमाने इथं महादेवाच्या दर्शनासाठी येतात.
हम्म.
तर अत्यंत सुंदर आहे, शांत परिसर आहे. परिसरामध्ये वन्यजीव पण पाहायला मिळतात.
हम्म.
हरणींचा मोठा कळप आहे, मोर आहेत, ससे आहेत, बाकीचे जे हिंस्रक म्हणजे लांडगा आहे, कोल्हा आहे, नीलगाई आहेत, असे भरपूर सारे या ठिकाणी आहेत.
हा.
आणि या परिसरामुळं आपलं जे पशुधन आहे शहरातलं, म्हणजे आपल्या शहराला जे दुधाची गरज भागते, ह्या जंगलामुळंच, ह्या वनामुळंच ती गरज भागते.
हम्म. हा.
कारण पशूंना चारण्यासाठी कुठेही राखीव वन नाही आणि शेतीमधलं जे शेतीमध्ये चाऱ्यासाठी जो भाग असतो, जो बांध असतो, तो कोणत्याही शेतात पाहायला मिळत नाही.
बरोबर. हम्म.
अनेक शेतकऱ्यांनी किंवा लोकांनी आपल्या बांधावरची झाडं तोडून टाकलेली आहेत.
हा बरोबर.
म्हणजे रान जेवढं मोकळं तेवढी त्यांचं पीक येईल.
ठीक आहे.
मग शेतामध्ये चारा नाही, काही लोक चाऱ्याचंच पीक घेतात.
हा.
परंतु बहुसंख्य ह्या शहरातले जे पशुपालक मंडळी आहेत तर आपली सगळी पशु घेऊन या डोंगरावर चारण्यासाठी येतात.
हम्म.
आसपास तुम्हाला खूप सारे पशु पशुपालक मंडळी दिसेल. इथे पारंपरिक शेळ्या मेंढ्या ओढणारी माणसं आहेत, तर त्यांना इथे चारा मिळतो.
हम्म. हम्म.
फॉरेस्ट वन विभागाचे काही नियम आहेत, त्यामुळं काही पशुपालकांना इथे पशु चारता येत नाही. परंतु ही सगळी निसर्ग साखळी आहे.
हा बरोबर.
पशु जगले नाही तर दूध मिळणार नाही, दूध मिळाले नाही तर कुपोषित बालके तयार होतील.
हम्म. हम्म.
तर म्हणजे एक घटक जरी कमी झाला या मानवी साखळीतला तरी त्याचा परिणाम हा व्यवस्थेवर होणार आहे नैसर्गिक.
हम्म. बरोबर बरोबर.
म्हणून जंगल जगलं तर पशु जगतील, पशु जगले तर चांगली सुदृढ पिढी तयार होईल, नाहीतर मग कृषक आपण जे निसर्गानं दिलेलं आहे ते आपण तयार नाही करू शकत.
तर आपण हम्म. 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 हम्म.
म्हणजे शेळ्या मेंढ्यांना, गायींना, म्हशींना जर चांगला पौष्टिक चारा मिळाला, हिरवं गवत मिळालं खायला, तर ते चांगलं दूध मिळेल.
हम्म. हम्म.
नाही तर मग आपल्याला पावडरच्या दुधानं तुम्हाला माहिती आहे त्याचे दुष्परिणाम कसं होतात.
हां हां बरोबर हां
तर एक साधारणतः एक पाच सहा हजार पशु आहेत शहरामध्ये.
हम्म.
पशूंची संख्या खूप कमी झाली तिथं, म्हणजे सगळे एकूण पशूंची संख्या कमी झाली.
हम्म. हां हां
म्हणजे जेवढी शहराची लोकसंख्या आहे त्याच्या एक पाच टक्के पशुची संख्या झालेली.
हां
पूर्वी पशूंची संख्या जास्त होती, आता चाऱ्यामुळं, सांभाळण्यामुळं, म्हणजे पशूंना पाळा पाळायचं कसं, सांभाळायचं कसं, सांभाळणारी माणसं कमी झाली, त्याच्यामुळं आधीच पशु कमी झालेले आहेत आपल्याकडं.
हां हम्म, हम्म. हम्म. हां
म्हणजे गायी कमी झालेल्या आहेत, शेळ्या कमी झालेल्या आहेत, मेंढ्या कमी झालेल्या आहेत.
हां हां
दुधाची सातत्यानं आपल्याला गरज असते मोठ्या प्रमाणावर. सकाळी उठलं की आपल्याला चहा पिण्यासाठी, विद्यार्थ्यांना दूध पिण्यासाठी सकाळी दूध लागतं आपल्याला, तर ते आसपासच्या खेड्यातून येतं.
बरोबर.
मग चाराच नसेल तर हे कुठून येईल?
हां मग कसं
म्हणून या भागात किमान ह्या जंगलाचा तो फायदा आहे की या सगळ्या पशुपालकांना चारा मिळतो आणि मग मग त्याच तिथं खत तयार होतं, मग त्याच्यातूनच पुन्हा झाडं तयार होते.
हां हां बरोबर.
निसर्ग असा आहे की त्याला काही करायची गरज नाही, फक्त तुम्ही झाडं तोडू नका, निसर्गाला त्याच्या ठिकाणी राहू द्या.
हम्म, हम्म.
तुम्ही तिथं फिरायला गेले तर झाडाला हात लावू नका, तोडू नका, फांद्या तोडू नका.
हम्म, हम्म.
मग काही लोक की काही या ठिकाणी पर्यटक येतात हौशी किंवा ते झाडाच्या फांद्या तोडतात, झाड तोडतात, तर ते करू नये.
हम्म, हम्म.
कारण झाड नष्ट झाले की एका झाडामुळं किती नुकसान होतं की त्या झाडावर बसणारे जे पक्षी आहेत, किडे मुंग्या आहेत, तर ते एक प्रत्येकाचा एक चारा असतो, ते चिमणीचं खोपटा असतं, त्याच्यावर घरटा असतं, तर ते सुद्धा नष्ट होतं.
हां बरं. हम्म, हम्म. हां हां नाही, बरोबर.
एका झाडापासून मिळणारे फायदे आहेत की ती सावली मिळते, एखादं चांगलं मधाळ फळाचं झाड असेल तर ते फळ मिळणं बंद होतं.
हां बरोबर.
मग त्या झाडावर बसणारे जे पक्षी आहेत ते सुद्धा बसत नाही.
हां
म्हणजे जी सृष्टी आहे आपल्या सृष्टीचा एक मोठा भाग म्हणून या झाडाकडे बघितलं जातं.
बरं.
आणि झाडं हे पाणी शोषून घेतात, जमिनीतलं पाणी वाढतं, खूप सारं ह्या जंगलाचं महत्व आहे. जसं धार्मिक महत्व आहे या भागाला, तसं नैसर्गिक सुद्धा महत्व आहे.
हम्म, हम्म. नैसर्गिक सुद्धा. हां हां
म्हणून हा आपला Ambad शहराचा हा भाग आहे, पर्यटनाच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे.
हम्म.
लोक बाहेर जातात पर्यटनाला, परंतु हा भाग सुद्धा इथं सुविधा दिल्यानंतर हा सुद्धा पर्यटनासाठी एक चांगला ऑप्शन लोकांकडे असू शकतो इथे.
हां हां हां
परंतु त्याला काय म्हणते त्याला प्रशासकीय आस्था पाहिजे त्याच्यामध्ये, इच्छाशक्तीच्या बळावर हे सगळं उभं राहू शकतं.
दुर्लक्ष झालं. हम्म. हां मग आपल्या व्हिडिओच्या बा- याच्यातून आपण समजा काही करू शकतो समजा.
हा, म्हणजे प्रशासनानं जर याला पर्यटनाच्या दृष्टीने जर विकसित केलं, इथं लोकांना सुविधा दिल्या तर पर्यटनासाठी खूप सारे लोक येऊ शकतात.
हां
शेवटी आयुष्यामध्ये नोकरी करताना किंवा दैनंदिन कामकाज करताना एक विरंगुळा म्हणून आयुष्याचे जे सुखद क्षण असतात निसर्गाच्या सानिध्यात जाऊन बसणं, तर ते इथे कुठेही नाही. मग या शहरातल्या लोकांसाठी हे पर्यटनाचा पर्यटनाचा आनंद देणारं हे सगळ्यात मोठं केंद्र होऊ शकतं.
हम्म.
पण दोघांनाही दो म्हणजे दोन्ही घटकांनी त्याला समजून घेण्याची गरज आहे.
रोडचं वगैरे
नाहीतर मानवी हस्तक्षेप झाला की लोक कसंही त्या ठिकाणी वागतात, कचरा करतात. जी गडकोटांची दुरावस्था जी झालेली तो लोकांच्या हस्तक्षेपामुळे झालेली.
हम्म, हम्म. बरोबर.
गडकोट पाहायला जायचं, मग तिथले दगड पाडून टाकायचे, लाता मारायच्या, तिथं विद्रूप करायचं, काहीतरी लिहायचं, चुकीच्या पद्धतीने लिहायचं, मग पाण्याच्या बाटल्या तिथंच फेकून द्यायच्या, कचरा करायचा, म्हणजे निसर्गाला सुद्धा बाधित करतात लोक.
हम्म, हम्म. हा, लिहायचं वगैरे. हम्म, हम्म. बरोबर.
मग ते जर झालं नाही, लोकांनी जर सकारात्मक पद्धतीने याला जर बघितलं आहे, तशा गोष्टीचा जर आनंद घेतला तर खूप चांगल्या पद्धतीने पर्यटन होऊ शकतं. इथे खूप सारी मंडळी इथे या डोंगरावर ह्या डोंगरावर सकाळी सकाळी व्यायाम करण्यासाठी तब्बल एक दोन तीनशे लोक या ठिकाणी विद्यार्थी येत असतात.
हम्म. हो हो, रोजच.
तर त्या माध्यमातून इथं खूप आहे आणि या Ambad शहराचं एक चांगलं धार्मिक ठिकाण म्हणून या मंदिराकडे पाहायला मिळतं.
हम्म.
निश्चित या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक नवीन तुम्हाला सबस्क्रायबर सुद्धा मिळतील, ज्यांना Ambad शहराचा इतिहास जाणून घ्यायचा आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून हा सगळा इतिहास समजून घेतील.
हा हा.
आणि Ambad शहराच्या ज्या अनेक ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा आपण <laughs> वेळोवेळी अपडेट करीत जाऊ, लोकांना माहिती देत जाऊ.
वेळ घेतो. हा, बरोबर सर.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण श्री Swayambhu mahadev mandir ambad या ठिकाणाची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल श्री रामजी लांडे सर यांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत Har har mahadev.